पाऊस उलगला. बेत साफ करणाऱ्या फिरंग्यांच्या हालचाली सुरू झाल्या. ते पणजीची मांडवी खाडी ओलांडून लगतची गावे रात्री बेरात्री बेचिराख करू लागले. कैद माणसे सक्तीने बाटवू लागले. माणसे हवालदिल झाल्याच्या खबरा रोजाना रायगड चढू लागल्या. चौल भागात घेर टाकून बसल्या निळोपंतांच्या कानी त्या पडताच पुरा रेवदंडा, दमण, वसई पट्टा त्यांनी पाटाखाली धरला. त्याने भेदरलेले 4000वर फिरंगी मुंबईच्या पंखांखाली आसऱ्याला गेले. पणजीची घुसखोर चाल पारखूनच बोलावून घेतलेले येसाजी कंक आणि फोंड्याचे सुभेदार धर्माजी नागनाथ महाराजांच्या भेटीसाठी आले. येसाजींच्या बरोबर त्यांना ऐन बांडा मुलगा कृष्णाजी बघताच महाराजांना धनाजी जाधवांचीच आठवण झाली. कृष्णाजी मल्लखांबांसारखा घोटीव आणि ताठ अंगकाठीचा सावळा गडी होता. कंक काका, फिरंगी आज ना उद्या फोंड्याच्या कोटाकडे मुसंडी मारणार. तुम्ही धर्माजी आता फोंडाफळी नेटाक ठेवावी. महाराज येसाजींना म्हणाले. बरी कामदारी सोपवली साधनी, आम्हावर हाय नव फोंडा, काळजीच करू नका त्याची. ह्या पोराला तेवढ्यासाठनच आणलाय संगट. उतार झाले तरी खड्या बोलीचे येसाजी कृष्णाजीकडे हात रोख देत म्हणाले. धर्माजी नागनाथांना राजांनी रसद, कुमक, फिरंग्यांच्या लढाईचं तंत्र यांची तपशीलवार माहिती दिली. धर्माजी, येसाजी, कृष्णाजी गडावर एक मुक्काम टाकून फोंड्याकडे उतरले. आपल्याच विचारात राजे हिरकणी माचीवरून दिसणारा फरशीच्या आकाराचा सूर्यास्त बघण्यात हरवले होते. डावे उजवे मुधोजी, चांगोजी, खंडोजी उभे होते. कोणीच काही बोलत नव्हते. एवढ्यात ज्योत्याजी केसकर लगालगा माचीवर आला. राजांना स्वतः डुबलेले पाहून सांगावे की नको या विचाराने घुटमळला. काहीतरी विचाराने महाराजच वळले. ज्योत्याजी आता मात्र सामोरा झाला. धनी, दिलेर खानाची खबर हाय, तो चाचरला. ज्योत्याजी, नाव नका काढू आम्हासमोर त्याचं. महाराजांच्या मनात क्षणभरातच दिलेरच्या गोटातले साल सरकले. जी, ती पाळीच यायची नाही आता कुणावर. दिलेरनं आपल्या गोटात हिरकणी खाऊन जीव दिला धनी. काय ज्योत्याजी, काय म्हणाला? आज पहिल्यानेच फारा दिवसांनी राजांच्या उभ्या देही काटा सरकला. खरं हाय धनी, बादशहानं त्याची समद्या मोहरं लई खराड केली. म्हणला, तुम जैसा सालार है नमक हराम, फतेह क्यों नहीं की मुल्क में? अन बेइज्जती बिघडला खान तसाच आपल्या डेऱ्यात परतला. आन दिलेर रामराजांच्या मासाहेब गोदावरी मावळतीला जाणाऱ्या बिंबाच्या तिकोनी फाशीगत जळजळीत विचार शंभू मनात फिरू लागले. आणि मग बराच वेळ अनेक रूपातला पठाण दिलेर तेवढाच महाराजांच्या मनात रेंगाळत होता.